विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काटाकाटीचे यापूर्वी आपण दोन व्हिडिओ बनवले होते आणि त्याच्यामध्ये काटाकाटी कशी करतात हे सोप्यापासून थोडं अवघडाकडे आपण गेलो होतो. आता या ठिकाणी तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागायचं म्हटलं तर याची काटाकाटी कशी करायची, आता हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, आता चारशे पंचवीस अंश छेद पन्नास किंवा चारशे पंचवीस भागिले पन्नास आहे. मग आता आपण काय पाहिलं होतं की खालच्या संख्येने वरच्या संख्येला भागायचं. बरं, आता इथं पन्नास आहे, खाली पन्नास आहे, मग पन्नासचा पाडा आपला पाठ नसतो. मग आता अशा वेळेस काय करायचं, एक तर तुम्हाला पन्नासचा पाडा तयार करावा लागेल आणि पन्नासचा पाडा तयार करून मग याला भाग द्यावा लागेल. नाही तर मग असं करावं लागेल की आता बघा, ज्यावेळेस पन्नासचा पाडा तयार करणं शक्य नाही अशा वेळेस काय करायचं, अशी एक संख्या शोधायची की ज्या संख्येने वरच्या संख्येला पण भाग जाईल आणि खालच्या संख्येला पण भाग जाईल. मग अशी संख्या आता जर कसोट्या तुमच्या पाठ असतील, कसोट्या, तर त्या कसोट्या पाठ असतील तर त्याच्यावरून लक्षात येतंय की या दोन संख्येला कशाने भाग जातो. आता या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे, या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असतं त्या संख्येला पाचने भाग जातो. म्हणजे वरच्याही संख्येला पाचने भाग जातो आणि खालच्याही संख्येला पाचने भाग जातो. मात्र हे करण्यासाठी कसोटी माहीत असणं आवश्यक आहे. मग या ठिकाणी आता मग आता याला पण पाचने भागायचं आणि याला पण पाचने भागायचं. मग आता सुरुवातीला काय करूया, आपण पन्नासला भागूया, पाचने भागायचं पन्नासला. आता पाचने थोडक्यात हे असं या पद्धतीने भागायचं. मग आता हे पाच एक पाच इकडे लिहू आपण, पाच एक पाच, हे शून्याला शून्य भागलं. ओके, हे आता नवीन असल्यामुळे हे तात्पुरतं लिहायचं, पण पुन्हा लिहायची गरज नाही. आता याला पण मग काय करायचं, पाचनेच भागायचं. हा, पण लक्षात घ्या, खालच्या संख्येला आणि वरच्या संख्येला म्हणजे खाली पाचने भागलं आणि वरी दोनने भागलं असं चालत नाही, वर आणि खाली सेम संख्येने भागावं लागतं. मग याला सुद्धा आपण पाचने भागायचं. मग आता पाचच्या पाड्यामध्ये चार तर नाहीये, लहान संख्या चार. मग आता चारच्या पुढची संख्या दोन घ्यायची आणि दोन्ही मिळून जी संख्या तयार होती बेचाळीस, ते बेचाळीस पाचच्या पाड्यामध्ये आहे का बघायचं. मग पाचच्या पाड्यामध्ये जर पाचचा पाडा लिहिला आपण इथं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत पस्तीस, पंच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. हा असा पाडा लिहिला आपण. तर याच्यामध्ये बेचाळीस कुठं नाहीये. मग बेचाळीस पेक्षा कुठली लहान संख्या आहे तर चाळीस ही आहे. मग चाळीस कितव्या नंबरला आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठव्या नंबरला आहे, म्हणजे आठचा भाग बसला, पंचाठ चाळीस.
आता चाळीस पंचाआठ चाळीसचा भाग दिलाय आणि मग इथे बेचाळीस आहेत, म्हणजे किती जास्त आहेत, आपण चाळीसचा भाग दिला किंवा चाळीस गेले याच्यातून, मग राहिले किती, दोन उरले, कारण चाळीसच्या पुढं एक्केचाळीस बेचाळीस असे दोन उरले. ते उरले जे उरलेले दोन आहेत ते पुढच्या संख्येच्या मागं लिहायचे. इथं झालं पंचवीस. मग आता पाचच्या पाड्यामध्ये पुन्हा पंचवीस पाहायचं, पाचा पाचा पंचवीस. ओके, आता काय आलं लक्षात घ्या. आता इथं वरी पंच्याऐंशी आलं आणि खाली दहा आलं. थोडक्यात हे इथं तुमच्या लक्षात येणार नाही, ते खाली लिहि तुम्ही असं. हे इथली इथंच काटायचे आपल्याला, परंतु ते तुम्हाला लक्षात यायचं नाही म्हणून आपण काय केले, खाली घेतले. आता काय करायचं, दहाने पंच्याऐंशीला भागायचं. आता बघा <clears throat> ज्यावेळेस शून्य असतो एकावर खाली छेदस्थानी एकावर जर शून्य असतील किंवा दहाच्या पटीत संख्या असतील तर डायरेक्ट आपण काय करतो, एक शून्य असल्यामुळं एक संख्या सोडून इथं दशांश चिन्ह देतो, म्हणजे आठ पॉईंट पाच हे याचं उत्तर आलं. हे समजा नाही लक्षात आलं तुमच्या तर आपण काय करूया, ठीक आहे, आता आपण काय करू, दहाने भाग देऊ, दहावी आठी ऐंशी, कारण दहाच्या पाड्यामध्ये पंच्याऐंशी नाही आहेत, दहाच्या पाड्यामध्ये पंच्याऐंशी पेक्षा लहान ऐंशी आहे, दहावी आठी ऐंशी, भाग दिला आठचा. आता याच्यातले किती उरले, इथं पंच्याऐंशी, आपण ऐंशी घेतलं, मग आता यातले ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, पाच उरले. मग उरलेले पाच इथं पुढं लिहायचे. मग आता त्या पाचवर काही घेण्यासाठी आहे का पुढं संख्या, काहीच नाहीये. मग आता काय करायचं मग, तर मग इथं आठच्या पुढे एक दशांश चिन्ह घ्यायचं आणि आठच्या पुढे दशांश चिन्ह घेतल्यामुळं पाच वर आपण शून्य घेऊ शकतो. मग आता इथं झालं पन्नास, पन्नास झाल्यामुळं मग दहावी पाचवी पन्नास, या पन्नासला आपण भाग दिला, मग उत्तर काय आलं आठ पॉईंट पाच. या पद्धतीने आपल्याला हे सोडवता येईल. बघा आता या ठिकाणी एक दुसरं उदाहरण पाहणार आहोत आपण की चौतीस हजार दोनशे पंच्याहत्तर भागिले पस्तीस. आता यांची काटाकाटी कशी करायची, आपल्याला माहिती आहे की खालच्या संख्येने वरच्या संख्येला आपण काटाकाटी करतो, पण आता या ठिकाणी खालची संख्या पस्तीस आहे, पस्तीसचा पाडा आपल्याला माहीत नाहीये, किंवा एक तर पाडा तयार करायचा नाही तर मग वरच्या संख्येला आणि खालच्या संख्येला दोन्ही संख्येला कशाने भाग जातो हे पाहिजे आपल्याला. मग आता कसोटी माहिती आहे आपल्याला, वरच्या संख्येलाही पाचने भाग जातो, खालच्या संख्येला पाचने जातो, कारण दोन्ही संख्येच्या एकक स्थानी पाच आहे. ती पाचची कसोटी सांगते की एकक स्थानी जर पाच असेल तर दोन्ही संख्येला भाग त्या संख्येला पाचने भाग जातो. मग आता पाचने खालच्या संख्येला पण घाला आणि वरच्या संख्येला पण घाला. सुरुवातीला आपण काय करू, पस्तीसला घालू सा पाचने. मग पाचचा पाडा म्हणा पस्तीस येईपर्यंत, पस्तीस आहे का पाचच्या पाड्यात, तर हो आहे. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तरी पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सत पाच सत पस्तीस, पाचने घातला. आता इथं पाच मी लिहिलं नाही खाली, आता ते काय मनात ठेवायचं तिथं पाच आणि भाग घालायचा. इथं पण आता पाचने घालायचं, लक्षात ठेवायचं पाचने घालायचं आहे. मग पाचच्या पाड्यामध्ये चौतीस नाही आहेत, चौतीस पेक्षा लहान संख्या तीस आहे. मग पाच सख तीस आलं, पाच सख तीस. आणि इथं चौतीस आहे, किती जास्त आहे तिथं तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, चार जास्त आहेत. म्हणजे हे चार काय करायचे, पुढच्या संख्येच्या मागं लिहायचे. मागं लिहिल्यानंतर इथं झालं बेचाळीस. मग हे बेचाळीस झालं. आता बेचाळीस आहे का पाचच्या पाड्यामध्ये बघायचं, तर बेचाळीस पण नाही आहे. पंचा आठ चाळीस, पंचा आठ चाळीस, चाळीस आहे. मग याच्यातले किती उरले, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, दोन उरले याच्यातले पण. ते दोन काय करायचे, पुढच्या संख्येच्या मागं लिहायचे. इथं झालं सत्तावीस. आता सत्तावीस आहे का बघायचं पाचच्या पाड्यामध्ये, कारण आपण पाचने भागतोय. मग पाचा पाचा पंचवीस, सत्तावीस तर नाही आहे, सत्तावीस पेक्षा लहान पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. मग याच्यातले किती उरले, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, यातले पण दोन उरले. ते काय करायचं, पुढच्या संख्येच्या मागं लिहायचे. इथं राहिले, इथं झाले पंचवीस. मग ते पंचवीस पाचच्या पाड्यामध्ये आहेत का, तर हो आहेत. पाचा पाचा पंचवीस. बघा वर काय आलं, सहा हजार आठशे पंचावन्न भाग, आणि खाली काय आलं सात. आता या सातने याला भागू शकतो आपण, सातचा पाडा माहिती आहे आपल्याला. बघा मग सातच्या पाड्यामध्ये सहा नाही आहेत, सहा लहान आहे, मग डायरेक्ट अडुसष्टला भागायचं. मग बघा सातच्या पाड्यामध्ये अडुसष्ट आहेत का, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर, सात दहा सत्तर होते. मग सात नऊ त्रेसष्ट, अडुसष्ट पेक्षा लहान, सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट. याच्यातले किती उरले, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, पाच उरले. मग ते उरलेले पाच काय करायचे, पुढच्या संख्येच्या मागं लिहायचे. इथं झालं पंचावन्न. मग ते पाच सातच्या पाड्यामध्ये पंचावन्न आहे का बघायचा, तर साती साती एकोणपन्नासचा भाग बसायचो, पन्नास पंचावन्न तर नाही आहे त्याच्यामध्ये, साती आठी छप्पन होते, पंचावन्न नाही आहेत, म्हणजे साती साती एकोणपन्नास, पुन्हा उरले सहा. आता इथं झाले पासष्ट. मग आता पासष्ट आहेत का सातच्या पाड्यामध्ये, सात एक सात, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर, पासष्ट पण नाहीत, म्हणजे सात नऊ त्रेसष्ट. आता दोन उरले, कारण इथं पासष्ट होतं, दोन उरले, उरले दोन पुढं लिहून टाकायचे. आता दोन च्या पुढं कुठलाच अंक नाहीये, कारण इथं संपलेत सगळे अंक. मग काय करायचं, इथं दशांश चिन्ह घ्यायचं आणि दोन वर एक शून्य घ्यायचं.
ज्यावेळेस सगळे अंक संपतात त्यावेळेस दशांश चिन्ह घ्यायचं आणि दशांश चिन्ह घेतल्यामुळं इथं जे उरती उरलेली संख्या आहे त्याच्या पुढे शून्य घ्यायचं. वीस झालं, आता सात दोन्ही चौदा असा भाग बसतो, कारण वीस नाही आहे, सात त्रिक एकवीस होते. पुन्हा सहा उरले, कारण चौदा चौदा आणि सहा वीस होतात, म्हणजे इथं वीस आहेत, आपण चौदाचा भाग दिला, सहा उरले. पुन्हा सहाला भाग जात नाही, दशांश चिन्ह एकदा दिले म्हणून डबल दशांश चिन्ह घ्यायचं नाही. एकदा दशांश चिन्ह घेतलं की पुन्हा उरलेल्या संख्येवर सतत आपण शून्य घेऊ शकतो. मग इथं पण आपण शून्य घेऊ शकतो. मग सातच्या पाड्यामध्ये पुन्हा साठ आहे का बघायचं, साती आठी छप्पन होतंय, साठ नाही आहेत, साती आठी छप्पन. ओके, पुन्हा चार उरले, म्हणजे हा भागाकार खूप जास्त पुढं पुढं जाणार आहे. परंतु आता आपल्याला काय करायचं, दशांशाच्या पुढं दोन अंकापर्यंत आपण भागाकार करायचा. मग याचं उत्तर काय आलं, नऊशे एकोणऐंशी पॉईंट दोन आठ. या पद्धतीने याचं उत्तर काटाकाटी करून आलेलं आहे. आता या ठिकाणी एक तिसरं उदाहरण हे अशा पद्धतीचे येतं बघा. कधी कधी एकापेक्षा जास्त संख्या अंशस्थानी आणि छेदस्थानी असतात, त्याचा काटाकाटी कशी करायची. तर बघा, ज्यावेळेस गुणाकाराची चिन्ह याच्यामध्ये असतात त्याच्यामुळं खालच्यांनी कुठल्याही वरच्या संख्येला आणि वरच्यांनी कुठल्याही खालच्या संख्येला या ठिकाणी भागता येतं, फक्त याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असायला पाहिजे. मग आता बघा कशाने कशाला भाग जाईल, या सहाने छत्तीसला जाईल, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. या पंचवीसने पन्नासला जाईल, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. या दोननी काय होईल किंवा या पाचने काय होईल, वीसला जाईल, पाच एक पाच, पाच चौक वीस. <clears throat> आता काय राहिलं मग इथं या दोननी पुन्हा या चारला जाईल, बे एक बे, बे दोन्ही चार, आणि खाली दोन उरले, या दोननी पुन्हा सहाला जाईल, बे एक बे, बे दोन्ही बे त्रिक सहा. बरोबर, याचं उत्तर काय येते तीन. थोडं व्यवस्थित केलं तर सगळ्यांनी काटाकाटी करून हे उत्तर येतं, किंवा सगळ्यांचा गुणाकार वर केला आणि खालच्याचा गुणाकार केला तरी पण हे काटाकाटी करता येते. पण गुणाकार करायला बसायचं नाही, कारण खूप मोठ्या संख्या होतात अंशस्थानी आणि छेदस्थानी, आणि मग काटाकाटी करताना काय होतंय थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे हे लहान संख्या असतानाच काटाकाटी करायच्या आणि अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं. तर अशा प्रकारे आपण या काटाकाटीचे तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. तिन्ही व्हिडिओ ज्यांना काटाकाटीचे अवघड जाते त्यांनी हे तिन्ही व्हिडिओचं पाहावं आणि आपली काटाकाटीची सम समस्या आहे ती सोडवावी.
निश्चितपणे या व्हिडिओमधल्या मधून तुम्हाला काय होईल की तुमचं काटाकाटीची प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होईल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Education for all या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना, ज्यांना की हे उदाहरण अवघड जातील. आणि गणितातला कुठला टॉपिक तुम्हाला अवघड जातो हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, म्हणजे आपण काय करूया, तोही चॅप्टरवर त्या चॅप्टरवर काय करूया, व्हिडिओ बनवूया आणि तो चॅप्टरही तुम्हाला कसा समजन हे पाहूया.